बघ रे नंद्या, आता हा आहे मॉल. तुला काही माहित नाही, तुला आणलंय शहरामध्ये, आता फिरून घे जरा.
कसला माल आहे हा?
अरे खेड्याच्या येडा, माल नाही. कोणी बघेल एखादी मुलगी मारेल तुला. माल नाही, माल, मॉल, मॉल म्हणतात त्याला.
माल.
ए, असं असतं ते, मॉल असतो तो.
इथे काय करायचं?
अरे येडा फद्या, इथे काय नाही करायचं, इथे सगळे भेटतं, सगळं.
सगळं काय भेटतं?
इथे कपडे भेटतात, भांडे भेटतात, किराणा भेटतो, मेडिकल भेटतं, मटण भेटतं, कोंबडी भेटते, सगळं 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 भेटतं.
इथे बैल गाई पण भेटतात का?
अरे बांग्या, तसं नाही, मटण म्हणजे मारलेलं मटण, चिकन, चिकन फ्रीज मध्ये ठेवलेलं असतं ते. येडा, तुला काय माहित नाही काय नाही,
आपल्या गावात तर खाटकी मारतो.
तुला काही समजणार नाही, गप्प बस. तुला काय घ्यायचं आहे का? तुझ्याकडे दहा हजार रुपये आहेत ना,
चंद्राला काय घेऊ?
मस्त कपडे घे, कपडे हिरो सारखे कपडे घे मस्त.
महाग असतील ना ते?
अरे तो काय विचार करतो तू? शहरात आलाय तर मजा करायची, ऐश करायची, ऐश. मी ऐश करतो कायम. मी मुंबईमध्ये राहतो ना, पन्नास हजार पगार आहे, मी इंग्लिश मध्ये पण बोलतो.
पण जाऊ दे बुवा, आम्हाला शेतात काम करावं लागतं, काय कपड्यांची गरज नाही. फक्त बघायला आलोय मी शहरामध्ये. तू दाखव मला सगळं, दाखव कसं असतं काय असतं.
इथे इंग्लिश मध्ये बोलावं लागतं. तुला इंग्लिश येतं का? मग तू बसायचं, मी कसं बोलतो ते बघायचं, मग तुझ्यामध्ये डेअरिंग येईल. मी कसं बोलतो ते बघ आता. चल आतमध्ये जाऊ आपण आता, बघ तिथे काय काय भेटतंय ते. चल पटकन आत घुसायचं, थंडीगार हवा लागते, एसी असतो एसी.
एवढं मोठं दुकान कोणाचं आहे ते?
अरे येड्या, ते दुकान नाहीये, ते मॉल आहे. चल ये माझ्या मागे मागे घुसू आपण मध्ये. बघ रे इथे काय काय भेटतंय बघ. तेलाची बाटली आहे, कंगवा आहे, वॉश आहे, चॉकलेट, कॅडबरी, सगळं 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 आहे. हा बघा बिस्किटचा पुडा, गुड्डे गुड्डे खायचंय का तुला?
कितीला भेटतो तो?
अरे तू चिंता करू नको, मला पन्नास हजार पगार आहे, मला इंग्लिश मध्ये पण बोलता येतं.
नाही पण कितीचा आहे तो?
तो दोनशे रुपयाचा आहे.
नको बुवा, जाऊ दे.
मी तर नुसता ऐश करतोय.
चंदूनाना हे काय हो?
मी तर पाचशे रुपयाला बिस्किटच्या पुडा शिवाय खात नाही, कारण की मला तसं चालत नाही.
चंदूनाना हे काय हो?
अरे खेड्याच्या येडा, हात नको लावू त्याला, मला विचार ना आधी, मी सांगेल ना तुला.
तू हात लावतो तेच काय होत नाही.
अरे येडा, तसं नाही ते, मला इंग्लिश मध्ये बोलता येतं म्हणून मी हात लावतो. तू मला विचार काय पाहिजे तुला.
ही बाटली कशाची आहे?
ही बाटली शॅम्पूची, शॅम्पू शॅम्पू.
शॅम्पू काय करतात त्याचं?
खेड्याचा येडा, शॅम्पू म्हणजे काय? शॅम्पू खायचा असतो का तो? खायचा नसतो तो, डोक्याला लावायचा असतो.
मी तर तेल लावतो.
अरे तसं नाही, आंघोळीच्या डोक्याला लावायचं, मग अशी एकदम मस्त मखमल मखमल सारखे मलम मलम तेल होतं आपलं आणि डोकं होतं नरम होतं, एकदम नरम.
जाऊ दे, मला काही नाही घ्यायचं ते. आणि या दुकानदार विकणार नाही काय ते?
अरे इथे विकणार नाही राहत, इथे त्यांचे एक माणसं असतात, ते बघत असतात फक्त.
इथं तर कोणीच नाहीये.
त्यांनी मला बघून घेतलं की चंदू नाना आलेला आहे म्हणून सगळे घाबरतात ते मला, सगळे पळतात तिकडे, सगळे पळाले. चंदू नाना आला म्हणजे आपलं काही खरं नाही असं त्यांना वाटतं, पळतात ते.
नमस्ते सर, मैं आपकी कुछ मदद कर सकता हूँ?
नाही नाही, thank you thank you thank you.
Welcome sir, welcome.
बघ रे नंद्या, मला कसं विचारतो होतो, इंग्लिश मध्ये बोलतो होतो, मी पण इंग्लिश मध्ये बोलत होतो.
काय सांगतो तो?
तो म्हणतो चंदू नाना खूप दिवसात नाही आले म्हणे तुम्ही, आमचा शेठ तुमची वाट बघत होता म्हणे, असं सांगत होता मला. चल पुढे जाऊ आता. इथे हात लावू नको, फक्त ज्यांना इंग्लिश बोलता येतं तेच फक्त हात लावू शकतात, नाही तर पैसे घेतील तुझ्याकडनं ते. चल आपण आता वरती जाऊ. कसा मॉल आहे नंद्या?
मस्त माल आहे.
येडा माल नाही, माल नाही, मॉल.
बरं भाऊ बरं, चल आता कुठे जायचं आपल्याला?
आता आपण जाणार वरच्या तालवरती, वरच्या मजल्यावर जाणार. आणि कसं जाणार आपण माहितीये का तुला?
कसं जाणार?
येड्या, मग तुला ते विचारतोय कसं जाणार वरती आपण? पहिल्या मजल्यावर आपण कसं जातो?
जिन्याने.
तुला हेच माहिती होतं मला, मी खेड्याचे येडे कुठे फिरले नाही. आता आपण जाणार एस्कुलेटर नाही, एस्कुलेटर.
काय असतं झालंय काय माहिती.
तू बघ, तुम्ही काय याद करशील, चंदू नानाने कुठे कुठे फिरवलं, किती भारी मजा येते, एकदम थंडीगार हवा येते आणि आपण काहीच करायचं नाही, फक्त त्याच्यावर चढायचं, त्याच्या त्याच्या वर जातं, त्याच्या त्याच्या वर जातं ते, आपण फक्त बघायचं. चला बघायला एस्कुलेटर आले, मार उडी याच्यावर.
अरे वा, आपण चाललो वरती.
इथे काय सगळ्यांना नाही येऊ देत, मी होतो म्हणून आपल्याला चढू दिलं. ते सगळ्यांना ओळखतात, हा चंदू नाना आहे, मी काय येतो, त्यामुळे ते मला ओळखतात. आता चढायचं म्हणजे चाललो आपण. बघ आता किती मजा येते ना, असं बसलाय का कधी तू?
नाही भाऊ, खूप मजा आली. बरं झालं भाऊ तू आम्हाला इथे घेऊन आला ते.
नंद्या, तुला असं तर कोणी फिरवणार नाही, फक्त मीच फिरवणार.
खरंय भाऊ, तूच माझा खरा मित्र आहे, नाही तर मला कधी पाहायला मिळालं असतं.
अरे इथे येणं म्हणजे इंग्लिश बोलावी लागते ना तुला, तर इंग्लिश येत नाही त्यामुळे मला यावं लागलं. आता वरती हॉटेल पण आहे, पिक्चरची टाकी पण आहे, तुला जे पाहिजे ते करायला मिळेल.
नाही भाऊ, इथे महाग असेल ना?
अरे तू चिंता करू नको, अजिबात चिंता नको करू. चंदू नाना आहे म्हणजे पैशांची चिंता करायची नाही. हा पन्नास हजार पगार आहे आणि मला इंग्लिश पण बोलता येते.
चंदू नाना इथे बघ, इथे टरबूज पण मिळतात हो.
ए, इथे काय भेटत नाही ते तू सांगू नको. सगळं भेटतं, भाजीपाला सुद्धा भेटतो इथे.
म्हणजे किती भारी, सगळ्या वस्तू इथेच भेटून जातात.
हा, सगळं भेटतं सगळं. बघितलं नाही ते काय काय ठेवलेलं आहे. एकदम भारी भारी बाटल्या आहेत, एकदम भारी भारी. टॉनिकच्या बाटल्या आहेत त्या, टॉनिकच्या.
इकडे अत्तरची बाटली आहे का?
अरे खेड्याच्या येडा, अत्तर नाही म्हणत त्याला, सेंट म्हणतात, सेंट. सेंट असतो तो सेंट. मगमगात वास येतो त्याचा, मगमगात. त्याला अत्तर नाही म्हणायचं, सेंट म्हणायचं, इंग्लिश मध्ये म्हणायचं सेंट.
बरं ब बरं मस्त आहे पण हा.
चल आता वेळ झालाय, आपल्याला खाली जावं लागेल. तू तर काहीच खरेदी केली नाही.
नाही भाऊ, मला आहे ना पुढे पैशांचं काम आहे, आता मला एक पण नाही खर्चायचंय.
चल आता खाली. कशावर खाली जाशील?
कशावर?
अरे येडा, एस्केलेटर. जसं आपण चाललो ना तसं उतरणार आहोत आपण. चल पटकन.
अरे वा, मजा येईल मग.
अरे मज्जा, चंदू नाना है तो क्या गम है. चल मेरे दोस्त.
अरे वा, चंदू नाना मस्त फिरवते तुम्हाला.
आता चल, आता मस्त एस्केलेटर जातो ना आपण. अरे वा, मजा येते की नाही तुला?
हो चंदू नाना, मजा येते खूप.
हा, मी तर रोजच फिरतो एस्केलेटर, खाली वर वर खाली. माझ्या ओळखीचे आहेत सगळे.
नाही भाऊ, तू शहरमध्ये राहतो, तुला सगळं माहिती आहे.
तू माझ्याबरोबर राहत जा.
चंदू नाना, आपण आता घरीच चालणार ना?
अरे आता लाज नाही झोप आपण, उद्या जाऊ घरी. अजून तुला बरंच दाखवायचंय मला.
बरं, आपण नाही का साध्या हॉटेलमध्ये जेवण करून घेऊ बरं का आता.
मग नंद्या, मजा आली की नाही? कसं वाटलं मॉल?
मस्त वाटला भाऊ.
तुला तर एक रुपया पण खर्च झाला नाही.
नाही काय घेतलाच नाही, तू पण नाही काय घेतलं, मी पण नाही काय घेतलं.
अरे घेतलं नाही, परंतु मी तिथे माझे पाच हजार रुपये खर्च झाले.
कस काय पाच हजार कसे झाले?
अरे येडा, एंट्री फी असते, एंट्री फी. तुम्ही काय घ्या नका घ्या, तसे दोन हजार रुपये भरले मी.
बापरे, दोन हजार पण नुसते अर्धा तास बी गेलो नाही आपण.
खेळायचे येडा, मी तुला सांगितलं का पैसे भरायला? मी भरले ना दोन हजार.
मग तू तर पाच हजार सांगतोय.
आणि ते एस्केलेटर चढलो त्यावेळेस तिकडनं एस्केलेटर चढलो, तिकडनं एस्केलेटर उतरलो, मग त्याची फी असते ना तीन हजार रुपये.
बापरे, ते जिन्यावर जायचे तीन हजार रुपये.
मग असं असतं मॉल मध्ये, पण मी ते पाच हजार भरले.
मला तर काही दिसलं पण नाही तू पैसे देताना.
अरे येडा, मी सगळं ऑनलाईन करतो, ऑनलाईन. मोबाईल मध्ये टाकले, पाच हजार त्यांना देऊन टाकले, मला काहीच फरक पडला नाही. तुला तर एक रुपया पण नाही खर्च दिला मी.
तू पण कुठे खरचला?
खेळाच्या येडा, पाच हजार रुपये मी आता भरले ना मध्ये.
आपण तर काहीच घेतलं नाही.
तसं नाही नंद्या, तुला समजत कसं नाही, मॉल मध्ये पैसे लागतात. पण तू काही चिंता करू नको, मी भरले ते पैसे.
पण तू नंतर हिशोब करशील त्या घेशीलच ना.
तो तर व्यवहार आहे, अडीच हजार तुला मला द्यावेच लागतील, घरी गेल्यावर दे आरामाने.
मग मला काही जायचे राहायचे नाही शहरामध्ये, चल आपल्या आपल्या गावी जाऊ.
तसं मला चालत नाही. माझ्या पन्नास हजार पगार आहे, मला काय फरक पडतो?
अरे पण मी शेतकरी माणूस आहे, मला फरक पडतो ना.
नंद्या, चिंता नको करू तू, मी आहे ना.
चल बाबा चल.
अरे नंद्या, चिंता करू नको, चल मस्त हॉटेलमध्ये जाऊ, जेवण करू.
ओ बॉस, स्वस्त हॉटेलमध्ये चल.
अरे नंद्या, मी आहे ना, काय पन्नास हजार पगार आहे आणि मला इंग्लिश मध्ये पण बोलता येतं. मी फाय स्टार हॉटेल शिवाय जेवत नाही.
मला काय भूक नाही भो.
<laughs> अरे मी बिल भरेल, चिंता करू नको, चल.